पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक. भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान सव्वीस राफेल मरीन फायटर जेट विमान खरेदीच्या करारावर आज होणार स्वाक्षऱ्या. भारतात चुकीची माहिती पसरवून धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या पाकिस्तानच्या सोळा यूट्यूब चॅनल्सवर केंद्र सरकारनं घातली बंदी. जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनात पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध प्रस्ताव तसंच हल्ल्यासंदर्भात विस्तृत चर्चा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनातल्या समारंभात होणार पद्म पुरस्कारांचं वितरण. अमेरिका, जर्मनीसह जगभरात पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात निषेध आंदोलनं. येत्या दोन हजार अठ्ठावीसपर्यंत बुलेट ट्रेनचं काम पूर्ण होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाराष्ट्राच्या वैभवशाली नाट्य परंपरेचा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि I P L cricket स्पर्धेच्या काल झालेल्या दोन सामन्यांमध्ये मुंबई आणि बंगळुरू संघ विजयी, तर आज संध्याकाळी राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना. नमस्कार. एकच्या.